राज्याचे उपमुख्यमंत्री तथा अर्थमंत्री अजित पवार यांनी आज अर्थसंकल्प मांडला. या अर्थसंकल्पामध्ये महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना संपूर्ण कर्जमाफीची अपेक्षा होती, परंतु अर्थसंकल्पात राज्य सरकारने शेतकऱ्यांची निराशा केलेली आहे. राज्यातील शेतकऱ्यांना कांदा असेल, इतर सर्व शेतमाल असेल, सातत्याची निर्यात बंदी, निर्यातीवरील विविध बंधनं यामुळे उत्पन्नामध्ये घट होऊन शेतकरी वर्षानुवर्षे कर्ज कर्जबाजारी होत राहिलेले आहे. असे असताना सत्तेत येण्यापूर्वी महाराष्ट्रातील विद्यमान सरकारने, महायुती सरकारने शेतकऱ्यांना कर्जमाफीचं आश्वासन दिलं. याच माध्यमातून शेतकऱ्यांनी महायुती सरकारला भरभरून मतं दिले, सरकार स्थापन झालं आणि पहिलाच जो अर्थसंकल्प आहे महायुती सरकारचा, या अर्थसंकल्पात संपूर्ण कर्जमाफीची घोषणा होण्याऐवजी सरकारने कुठल्याही प्रकारची भरीव असा जो काही तरतूद आहे ती शेतकऱ्यांसाठी न केल्याने शेतकऱ्यांमध्ये संतप्त भावना आहे. आता जर बघाल तर ह्या मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री यांनी सांगितले होते की येणाऱ्या काळात कांद्यावर आम्ही कधीही निर्यात बंदी होऊ देणार नाही. केंद्रात आणि राज्यात एकाच महायुतीचं सरकार असल्याने शेतकऱ्यांनी यावर विश्वास ठेवला, परंतु साधं वीस टक्क्याचं निर्यात शुल्क हे केंद्र सरकारकडून राज्य सरकारला शून्य करून घेण्यामध्ये अपयश आलेलं आहे. आणि त्यामुळं आज जर बघाल, आज अर्थसंकल्पाच्या दिवशी लासलगाव येथे कांदा उत्पादकांनी बाजार समितीत लिलाव बंद पाडून मोठं आंदोलन केलं आणि ह्या कांद्याचा जो दर आहे तो आता अवघा हजार ते बाराशे रुपये प्रति क्विंटल इतका मिळत आहे. तिथं कांद्याला उत्पादन खर्च अडीच ते तीन हजार येतोय, त्याच कांद्याला शेतकऱ्यांच्या हजार बाराशे दर मिळत असताना वीस टक्क्याचं निर्यात शुल्क हे राज्य सरकारला हटवता आलेलं नाही. त्याचबरोबर संपूर्ण जी कर्जमाफी आहे ती सरकारने दिली नाही. आणि एकूणच जर शेतकऱ्यांसाठी ज्या तरतुदी बघितल्या आजच्या अर्थसंकल्पात, ह्या एकदम तुटपुंज्या तरतुदी आहे. त्यामुळं राज्यातील या अर्थसंकल्पावरती सर्व जे राज्यातील शेतकरी आहे हे प्रचंड नाराज आहे. राज्य सरकारने शेतकऱ्यांची कर्जमाफी करण्यासाठी, त्याचबरोबर कांद्यावरील निर्यात शुल्क पूर्ण हटवण्यासाठी जो काही दबाव आणि जे काही पाठपुरावा करायला हवा होता तो पाठपुरावा विरोधी पक्षाच्याही आमदारांनी केला नाही. तिच्यामुळं सत्ताधारी असतील किंवा विरोधी पक्ष असतील, दोन्ही घटकांकडून शेतकऱ्यांना लुटण्याचं काम सुरू आहे, शेतकऱ्यांना कर्जाच्या खाईत लोटण्याचं काम सुरू आहे. आजचा अर्थसंकल्प शेतकऱ्यांसाठी निराश निराशाजनक आहे. या अर्थसंकल्पाचा राज्य सरकारचा शेतकऱ्यांप्रती दिलेला शब्द न पाळल्याबद्दल जाहीर असा निषेध महाराष्ट्रातील शेतकऱ्यांकडून व राज्य कांदा उत्पादक शेतकरी संघटनेकडून करण्यात येत आहे.